आणि काय होते ते चुका होते.
हो, 100% तुमचं तुम्ही शब्द दिला म्हणल्यावर तर काही ना काही करणंच लागेल.
केलं हे आता हे ड्राफ्टिंग केलं हे.
ठीक आहे, ठीक आहे.
केदारजी येत आहेत का? का जायचं आपल्याला तिकडे? हे कोणाचा फोन?
हे ते कुठं चालायचं?
दीपक केदार.
दीपक केदारले टाइम लागेल आणायचं पाहून घ्या.
हा भाई, दीपक भाईचा काय विषय?
युवराजन त्यांचं
कुठे?
एक मिनिट.
लोकेशन नाही मागितलं.
नाही, हे आपल्याला तिकडे जायचं.
चला ना तिकडं, ते त्याचं मेघरचा कार्यक्रम आहे.
आपण बसा इथे. मी काय म्हणतो ऐका तुम्ही.
ते काय म्हणतो आपण तक्रार घेऊन टाकून परत येऊ आपण,
ते त्यांचा कार्यक्रम तिथं.
ते मेघरचा कार्यक्रम झाला त्याचं जाऊ दे तिकडं
तासाभरात तक्रार होऊन जाईल आपली, परत येऊ आपण.
आता आपण जाऊ, ते प्रशासनिक ते आले
नंतर पाहू.
हा, जाऊन आपण तक्रार
आपल्याला सहकार्य करा.
हो
करून परत येऊ ना आपण, काही नाही तुम्हाला म्हणजे परत त्यांच्या गाडीत घेऊन परत येऊन जाऊ आपण, काही विषय नाही.
हो दादा, हो दादा.
चला.
पोलीस स्टेशन
चला.
हो
त्यांना यांना आणि यांचे ते हे होते दुसरी ताई कुठं त्यांनी हा या दोघींना घेऊन जाऊ आपण.
हा सर.
वकील साहेबाला घेऊन सोबत
पेन टाकलं.
तक्रार घेऊन टाकून परत येऊ आपण वापस.
हो.
चला ना ताई, घ्या मुलगा कोणता आहे तुमचा,
त्या
हा.
पाणी घ्या सोबत वाटलं आणि बरं झोपू द्या ना त्याला, एक ठेवा ना कोणतरी सोबत तिथे.
झोपला तो आता नेमका. आणि ते उठल्यानंतर काय
हा
ते उद्या ना 10-15 मिनिटं त्याची झोप नेमका
नाही होऊ द्या, झोपू द्यायला काय हरकत नाही,
कसं करतो मग पाहतो.
सोबत घेऊन चला ना, झोपले का?
सोबत घेऊन चला.
नेमकाच झोपला तो. पहिलाच तर बेजार करू राहिला, ते पायाला लागेल त्याला ते.
कसं काय आपण जाऊन सोबत ते.
नाही, आपण बी जाऊ, पण मग बेजार करू राहिला ते.
एक जण सोबत चला,
हो ना,
सांभाळायला एक जण.
तेच तुमचे व्हावं लागलं तुमची, त्याच्यासाठी मी तुम्हाला पहिले फोन लावला. हो ना, हो ना,
हॅलो हॅलो, ते महामुनी साहेब आले होते तिथं, पाटील साहेब सुद्धा आले होते, खामगावकर.
हा बोला ना.
हो का?
त्यांनी व्हिजिट केली तर ते खामगाव साहेब म्हणतात की तिथे साखरखेड्याला कोणासोबत
हा, मी हो ना सांगितलं तर.
हा हा
नेतात ते FIR करू.
बरं,
चालेल चालेल.
ओळख म्हणतात ते, पण त्याचं नाव करायला लागतं दुसरं.
अशोक कांबळे यांचा झाला होता, कांबळे साहेबांचा, महामुनी साहेबांचं बोललो
भाई एक घंट्यात पोचतो म्हणे.
हा हा
थांबा म्हणते ते.
तोपर्यंत आपल्याला सांगता येणार नाही. आता प्रॉपर यात FIR होणं गरजेचं आहे.
भाई
FIR जर झाला नाही पोलीस यंत्रणा हलवली पाहिजे.
मी काय म्हणतो,
हो ना, हो ना, नाही नाही, आता हे काय थोडं ते एक विजिट करत आहेत. आता त्यांची वाट पाहत बसल्या तिकडे डिले होईल ना इमर्जन्सी FIR झाला तर ॲक्शन होत करतो.
मग काय करू, FIR ची प्रोसेस करा.
एक मिनिट, एक मिनिट डॉक्टर साहेब, एक मिनिट इकडे,
ताई, माझं तरी ऑब्झर्वेशन सांगते, लवकर आपण इमिडिएटली FIR करू, इमिडिएटली आपण FIR केलं, इमिडिएटली ॲक्शन घेतलं
एक मिनिट इकडे.
बोला ना, बोला.
हे हे म्हणून राहिला.
या ताई, चला. वकील साहेब चला, तुम्ही पण चला.
वकील साहेब साहेबाच्या हिशोबाने आपल्याला सगळ्या बायाचं काय तरी पण या तुम्हाला
या इकडे व्हिडिओ कॉल या प्रेससाठी बातमी बनवायची.
ते देऊळगाव कोणपाळे का देऊळगाव कोळे सरपंच काय?
चालेल आपली गाडी.
काकू ते रडत.
चालेल मग गाडी गेले का नाही? ठीक आहे, ठीक आहे. कोणाच्या
भाई
प्रकाश भाई
बोलो ना.
लोणाला
नाही नाही, आपण बाईट सोडून तक्रारी झाले जाऊ ना. चला एक बाईट प्रेस प्रेस बाईट
या संदीप भाऊ या या संदीप भाऊ या या महिला मंडळ
असं असं हे करा.
भाई पेनटाकळीच्या प्रकरणात आलेलो आहे म्हटलं इथे. हो, इथे आता ते SP वगैरे आलेले इथं आणि आता तक्रार वगैरे घेत आहेत सध्या आता. हो, तर त्याची अपडेट देतो तुम्हाला थोड्या वेळात आम्ही. ठीक आहे.
वकील साहेब.
हो हो. नाही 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 नाही, ते पुन्हा झालं होतं भाई ते हे आज काही तक्रार अजून काही झाली नाही ती.
हो हिवाळे.
ठीक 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 आहे भाई.
बोला.
ठीक आहे भाई.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान.
ठीक आहे भाई.
गेल्या कित्येक दिवसापासून, कित्येक वर्षापासून या पेनटाकळीमध्ये आमचा समाज या ठिकाणी राहत आहे. कुठेतरी या समाजाला भयभीत करण्याचा या ठिकाणी षडयंत्र सुरू आहे. काल या ठिकाणी किराणा दुकानामध्ये एक चिमुकली त्या ठिकाणी होता, त्या ठिकाणी ट्रॅक्टर त्या किराणा दुकानावरती चालवण्यात आले. या गावामध्ये आमच्या समाजाला भयभीत करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. समाजाला दाबण्याचं काम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या ठिकाणी प्रशासनाला आमचं आवाहन आहे, कुठंतरी समाजावर अन्याय होता कामा नये. समाज भयभीत झालेला आहे, समाजाला मारण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. आम्ही भीम आर्मीच्या माध्यमातून समाजाच्या पाठीमागे आहे, पेनटाकळी गावाच्या पाठीमागे आहेत. जर का आरोपीला कठोर शिक्षा झाली नाही, त्याच्या पाठीमागे कोण आहे त्यांच्यावर कठोर कारवाई झाली नाही, तर भीम आर्मीच्या माध्यमातून येत्या 3 दिवसात कलेक्टर ऑफिस या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आम्ही आंदोलन छेडण्याचं काम या ठिकाणी करू असं Eshara माध्यमातून देतो.
भीम आर्मी आझाद समाज पार्टी या आंदोलनामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहे, गावकऱ्यांच्या पाठीशी उभे राहणार आहे असा इशारा या माध्यमातून देत आहेत. मी या ठिकाणी प्रशासनाला सांगू इच्छितो, गावामध्ये हे सुनियोजित कट या ठिकाणी करण्याचा प्रयत्न सुरू आहे, समाजाला संपवण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. कुठेतरी याच्या पाठीमागे खूप मोठं षडयंत्र आहे. या षडयंत्रकारी यांचा उघड झाला पाहिजे, समाजाला न्याय दिला पाहिजे आणि आरोपीवर कठोर शासन झालं पाहिजे हे आवाहन करतो आणि प्रशासनाला या ठिकाणी जाब विचारण्याचं काम आम्ही भीम आर्मी आझाद समाज पार्टीच्या माध्यमातून येत्या काही दिवसात कलेक्टर ऑफिसच्या ठिकाणी करणार आहोत, असा इशारा भीम आर्मीची एकूण देतो.
हा बोला ना. नाही नाही ना, करतो ना त्याचा कार्यक्रम.
बोला तुम्ही, लय झाले माझ्या बातमी बैठकीत, तुम्ही आता बोला.
ठीक आहे, ठीक आहे.
दादा लिस्ट टाकले.
आज पेनटाकळी या गावामध्ये जो काल संध्याकाळी 5-5:30च्या सुमारासमध्ये दोन चिमुकल्या मुलीला
हो हो, त्याचं नाव नाही घेत कधी सोडले तुम्ही बोलल्यापासून. हे आमचे जिल्हा अध्यक्ष आहे,
दुकानामध्ये असताना त्यांच्यावरती ट्रॅक्टर चढवलं आणि त्या दोन मुली ह्या संभाजीनगर मध्ये एक सरकारी हॉस्पिटलमध्ये त्या भरती आहेत आणि हे जवळजवळ महिन्याभरापासून या पेनटाकळी गावातील समाज बांधवावरती अन्याय होत आहे आणि या अन्यायाचा आझाद समाज पार्टी, भीम आर्मी आणि सर्व कार्यकर्ते आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करत आहेत.
जिल्हा अध्यक्ष आमचे. हॅलो. हां, भेटतो मी साहेबाला भेटतो. हॅलो, आपले वानखेडे,
खेदाची बाब एवढी आहे की अद्यापपर्यंत पोलीस प्रशासनाने या संबंधित जे आरोपी आहेत, जे संबंधित कटकारस्थान करणारे जे समाजकंटक आहेत यांच्यावर अद्यापपर्यंत कुठल्याच प्रकारची कारवाई या ठिकाणी केलेली नाही.
वानखेडे ते सोबतच आहे ना आपला, काय विषय नाही.
या सदर घटनेचा आझाद समाज पार्टी आणि भीम आर्मीच्या वतीने आम्ही सर्व कार्यकर्ते, समाज बांधव या घटनेचा निषेध करतो आणि इथून आम्ही आता
भेटतो मी पहिले. सात
साखरखेर्डा पोलीस स्टेशनला या ठिकाणी आम्ही जाणार आहोत आणि सर्व समाज बांधव या सदर घटनेच्या संदर्भात सविस्तर माहिती देऊन ही माहिती त्या ठिकाणी देऊन रिपोर्ट हा दर्ज आम्ही करणार आहोत या ठिकाणी.
बस. ओके.
आम्ही सर्व गावकऱ्यांच्या माध्यमातून या आता साखरखेर्डा पोलीस स्टेशनला जाणार आहोत.
वकील साहेब बोला.
या ठिकाणी खूप मोठ्या स्वरूपाचं हे कट कारस्थान झालेलं आहे.
हां,
किराणा दुकानमधली चिमुरडीवर ट्रॅक्टर उधळून त्यांना चिरडवण्याच्या ठिकाणी काम केलेलं आहे.
हो हो.
ते चिमुरड्या संभाजीनगर या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत.
नाही नाही,
कुठेतरी त्यांना वाचवण्याचं काम या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून झालं पाहिजे, समाजाला वाचवण्याचं काम या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून झालं पाहिजे, हे आम्ही अपेक्षा बाळगतो आणि या ठिकाणी आता आम्ही तक्रार देण्याकरता निघत आहोत.
बोला वकील साहेब. देशीर बाबी मला फक्त कोणकोणते सूक्ष्म
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज पेनटाकळी येथे आम्ही येऊन भेट दिली असता हे प्रकरण गेल्या अनेक वर्षापासून चाललेलं आहे. यामध्ये ग्रामपंचायतचा आणि जातीवादी गावगुंडांचा हौदोस इथे घातलेला आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
येथे बौद्ध समाजावर, महिलावर असली भाषेत शिवीगाळ करून त्यांची मानहानी करण्याचा प्रयत्न गेल्या 10 ते 15 वर्षापासून हे जातीवादी लोक करत आहे.
हो, साहेबाला बोलतो.
त्यामुळे आज भीम आर्मी व आझाद समाज पार्टीच्या वतीने यामध्ये लक्ष घालून आज आम्ही कायदेशीर कारवाई करण्यासाठी इथे पोहोचलेलो आहोत. यामध्ये गेल्या वर्षभरापूर्वी आम्ही विद्यमान कलेक्टर साहेब यांनाही निवेदन दिलं होतं व त्यांना यामध्ये लक्ष घालण्याची आम्ही वेळोवेळी विनंती केली होती की यांना जीवे मारण्याच्या धमक्या येत आहेत आणि पोलीस प्रशासनाला बी यापूर्वी वेळोवेळी आम्ही सांगितलं होतं की सदर जातीवादी गावगुंड यांना राजकीय वरद हस्त आहे आणि राजकीय वरद हस्तामुळे त्यांची डेअरिंग खूप वाढलेली आहे. त्याच्यामुळे आमच्या समाजाच्या लोकांवर, या महिलांवर यांना रात्री येऊन त्यांना धमक्या देतात, अश्लील भाषेत शिवीगाळ करतात. त्यामुळे त्यांच्यावर योग्य ती आणि काल 1 तारखेला सायंकाळी 5:30 वाजता सूरज मावाळ या जातीवादी गावगुंडाने भरधार ट्रॅक्टरच्या सहाय्याने मनीषा वानखेडे यांची जी किराणा दुकानाची टपरी होती ती जाणीवपूर्वक उडवली आणि त्याच्यामध्ये रोशनी वानखेडे व पायल गवई ह्या गंभीर अवस्थेमध्ये जखमी झालेले. सध्या त्यांना मेहकरला घेतलं नसल्यामुळे ते घाटी संभाजीनगर येथे ॲडमिट आहे. त्यामुळे ह्या गावगुंडांचा एवढा हौदोस झालेला आहे. यामुळे पोलीस प्रशासन SP साहेबांनाही आम्ही फोनवर बोललो, त्यांनी सहकार्य करण्याची भूमिका दर्शवली व आज पोलीस प्रशासन या गावामध्ये आलेलं आहे. त्यामुळे सदर आरोपी हे यांना पाठीशी घातले जाऊ नये, योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल. भारतीय न्यायसंहिता व अनुसूचित जाती जमाती अन्याय अत्याचार प्रतिबंधक अधिनियमामुळे या कायद्यानुसार त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही आता पोलीस स्टेशनला चाललो आहे. पुढील जी कायदेशीर कारवाई ती मी इमानदारीनं आणि निष्ठपूर्वक पार पाडणार आहे. त्याच्यामुळे समाज बांधवांनी इथून पुढे भिण्याचं कारण नाही. योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यासाठी समाज बांधवाच्या सहकार्याने सर्व कार्यकर्ते आणि आझाद समाज पार्टी भीम आर्मी या संघटनेच्या वतीनं आम्ही योग्य ती कायदेशीर लढाई लढण्याची व न्यायालयीन लढाई लढण्याचं व पीडितांना न्याय देण्याची भूमिका घेण्याची आश्वासन देतो. एवढं बोलून जय भीम.
तर आपण आता सगळेजण चला, हो, चला, सर्व सर्व चला, काही येणार.